तर बघा मैत्रिणींनो, आपण नेहमीच बाहेरून आईस्क्रीम आणून खातो, पण आता उन्हाळा सुरू झालेला आहे, आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. आता ह्या आंब्यापासून आपण अगदी आंब्याचा ताजा फ्लेवर आईस्क्रीममध्ये आपण खाल्ला तर आणि घरी जर बनवला तर भरपूर असं अगदी ताज्या फळाचा आपण आस्वाद त्यामध्ये घेऊ शकतो. तर हेच आईस्क्रीम आपण बीटर वापरणार नाहीत किंवा कोणते पावडरही वापरणार नाहीत. अगदी साध्या पद्धतीने घरच्या साहित्यात आपण आज आईस आईस्क्रीम तयार करणार आहोत. चला तर मग कसं करायचं ते बघूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर मी एक ग्लास दूध, फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलं आहे. आता आपण पाव वाटी दूध घेतलेलं आहे दुसऱ्या वाटीमध्ये. तर आता तुमच्याकडे कोणतं कच्चं दूध असेल तरीही चालेल किंवा तापवलेलं दूध असेल तरीसुद्धा चालेल. तर आता मी एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलं आहे थंड आणि त्यामध्ये दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकून त्यामध्ये छान मिक्स केलं आहे. अगदी गुठळ्या अगदी राहिल्या नाही पाहिजेत अशा प्रकारे आपण मिक्स केलेलं आहे. आता इकडे बघा, गॅसवरती मी एक ग्लास दूध घेतलं आहे म्हशीचं, फुल फॅट दूध आहे. एकदा छान उतू आलेलं आहे आणि आता दोन ते तीन मिनिट छान उकळल्यानंतर त्यामध्ये आपण च-, पाच ते सहा चमचे साखर घातलेली आहे. आता साखर त्यामध्ये विरघळते तोपर्यंत हे जे मिक्स केलेलं जी पावडर आहे, दूध आहे, हे एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण तळाला जाऊन बसतं आणि नंतर मग आपण दुधामध्ये टाकले की गुठळ्या तयार होतात. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकदा हलवून घ्यायचं आहे. तर आता बघा, आपण फक्त ही पावडर वापरलेली आहे आणि अजून आंब्याचा रस वापरला आहे. अगदी जास्त दुसरं कोणतंच इन्ग्रीडियंट आपण आईस्क्रीममध्ये टाकलेलं नाही. अगदी सिंपल पद्धतीने आपण आईस्क्रीम बनवणार आहोत. तर आता हे हलवून घेतल्यानंतर आपण त्या दुधामध्ये हे पावडर टाकायची. तर आता हे टाकल्याबरोबर हे दाटसर होतं लगेच. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. एकदा सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय अगदी घट्ट व्हायला लागलं आहे आता हे दूध. तर आता ही पावडर टाकल्यानंतर पुन्हा तीन ते चार मिनिट आपण हे शिजवून घ्यायचं. मस्त असा हा जो व्हॅनिला कस्टर्ड पावडरचा जो फ्लेवर आहे कच्चा, तो व्यवस्थित गेला पाहिजे आणि व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर आता बघा, शिजल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता इकडे बघा, माझ्याकडे दोन केशर आंबे आहेत. तर तुमच्याकडे कोणतेही आंबे असतील तरी चालतील, पण माझ्याकडे केशर आंबे होते ते मी घेतलेले आहेत. आता या आंब्याचा आपण फोडी करून घ्यायच्या, त्याच्यातला गर काढून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये कोईला थोडेसे दोरे असतात कुठे, त्यामुळे अगदी मध्ये मध्ये आईस्क्रीममध्ये यायला नकोत म्हणून ते चांगलं फिरवून घ्यायचं आहे आणि एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस केल्यानंतर एवढं वाटीभर मला हा रस मि-, मिळालेला आहे.
तर आता बघू शकता अगदी स्मूथ असा हा रस आहे, रंगसुद्धा खूप छान आहे. आता बघा दुसरं एक छोटी वाटी भरून मी आपली फ्रेश क्रीम म्हणजे दुधावरची साय घेतली. तर तुम्हाला एकाच वेळेस एवढी साय जर नसेल जमत तर दोन दिवस तुम्ही काढू शकता, पण फ्रीजमध्ये ठेवायची. तर आता वाटीभर दुधावरची साय घेतलेली आहे आणि आता हे दूध आपलं थंड झालं. आता हे तीनही जे वस्तू आहेत, तीनही पदार्थ आहेत मिक्सरमध्ये मी काढून घेतलेले आहेत. म्हणजे दोन आंब्याचा रस चाळणीने चाळून, नंतर आपण कस्टर्ड पावडर टाकलेलं दूध आणि दुधावरची साय, असं तीनही मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी एअर टाईट डबा घ्यायचा आहे. तर प्लॅस्टिकचा डबा आहे माझ्याकडे, तुमच्याकडे कोणतंही केकचं क केक टीन असेल किंवा तुमच्याकडे कोणताही एअर टाईट डबा हवा फक्त, तर त्यामध्ये तुम्ही ते काढू शकता. तर मी हे सगळं त्यामध्ये काढलेलं आहे. व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पॅक असं झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आता यावरून तुम्ही आपलं जे प्लॅस्टिकचं पिशवीसुद्धा म्हटलं तरी घालू शकता किंवा तुम्ही फॉईल पेपर असेल तर त्यामध्ये सुद्धा चांगलं पॅक करून घेऊ शकता, म्हणजे आईस क्रिस्टल होणार नाही. तर आता हे व्यवस्थित असं पॅक करून आपण दोन ते तीन तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. तर आता फ्रीझरमध्ये छान असं सेट होतं दोन तीन तासामध्ये. तर मी दोन तासामध्येच काढलेलं आहे, तर जास्त काही सेट झालेलं नाही, कारण हे संध्याकाळच्या वेळेस मी तयार करते आहे, त्यामुळे झटपट ही प्रोसेस झाली पाहिजे. पण जर नाही पूर्ण सेट झालं तरीही चालेल. तर आता आपण हे पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पुन्हा फिरवून घ्यायचं. तर आता तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही बीटरच्या साहाय्याने सुद्धा बीट करू शकता, फेटू शकता. पण आपण नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फिरवलं तरी चालेल. तर बघा आता फिरवून झाल्यानंतर बघा अगदी मस्त स्मूथ असं हे बॅटर तयार होतं. तर आता अशा पद्धतीने झालेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे पुन्हा आपण आता त्या डब्यामध्ये काढून घ्यायचं. तर तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही पुन्हा रात्रभर तसंच तुम्ही ठेवू शकता. आणि जर अजून मार्केटसारखं स्मूथ असं आईस्क्रीम हवं असेल तर अजून तुम्ही पुन्हा दोन तासानंतर पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही रात्रभरासाठी हे ठेवू शकता. तर आता बघा मी तसंच पुन्हा सगळं व्यवस्थित असं झाकण पॅक लावून पुन्हा ठेवून देते. पण मग मी आता रात्रभर मी असंच ठेवलेलं आहे, तरी तुम्हाला मी तशा पद्धतीने दाखवते की मिक्सरमध्ये पुन्हा न फिरवल्यानंतर आईस्क्रीम कसं तयार होतं ते. तर आता मी रात्रभर आता हे आईस्क्रीम फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे आता.
तर आता रात्रभर ठेवल्यानंतर बघा, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपलं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही जर मार्केटसारखं तुम्हाला मार्केटसारखं जर तुम्हाला टेक्स्चर हवं असेल त्याचं, तर अजून एकदा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता. पण न फिरवतासुद्धा मी तुम्हाला दाखवते, अगदी स्मूथ असं बघा त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असं आंब्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरला आहे. आपण दुसरं कोणतंही इसेन्स घातलेलं नाही किंवा कोणती वेगवेगळ्या पावडरी घातलेल्या नाहीत. अगदी घरच्या साहित्यात आपण अगदी आंबा वापरूनच आपण हे आईस्क्रीम तयार केलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं आंबा आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.